श्री स्वामी समर्थ. अमावस्येची गुप्त शक्ती, मिळवा धन, सिद्धी आणि यश. कोणालाही न सांगितले जाणारे अद्भुत प्रभावी उपाय जे बहुतेक लोकांना माहीत नाहीत. एक. अमावस्येचे गुप्त स्वरूप आणि तिचे अदृश्य परिणाम. कालभैरव शक्ती जागृत होते. अमावस्येच्या रात्री कालभैरवाचे तत्व अत्यंत सक्रिय होते. या रात्री साधक भैरव उपासना केल्यास आकस्मिक संकट, शत्रुदोष आणि तांत्रिक बाधा दूर होतात. चंद्रमाचा प्रभाव शून्यावर जातो. मानसिक चंचलता वाढते. चंद्र आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो, पण अमावस्येच्या रात्री त्याची शक्ती अत्यंत कमी होते. त्यामुळे लोकांचे भावनांवर नियंत्रण राहत नाही आणि चिडचिड, चिंता आणि राग वाढतो. वायुरूपी आत्म्यांच्या संख्या वाढते. या रात्री वातावरणात वायुरूपी आत्म्यांचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे अकस्मात भीती वाटणे, वाईट स्वप्ने पडणे, अज्ञात शक्तीचा प्रभाव जाणवणे अशा गोष्टी वाढतात. सिद्ध साधकांसाठी सर्वोत्तम रात्र. सामान्य लोकांसाठी ही रात्र धोकादायक असली तरी सिद्ध पुरुषांसाठी अमावस्या ही महासाधना रात्र असते. अनेक योगी आणि तांत्रिक या रात्री शक्ती प्राप्ती करतात. दोन. गुप्त अमावस्या साधना आणि उपाय जे सर्वसामान्य लोकांना माहीत नसतात. एक. अमावस्येच्या रात्री छुपा खजिना उघडण्याची प्रक्रिया. प्राचीन काळी सिद्ध तांत्रिक अमावस्येच्या रात्री गुप्त धन शोधण्याच्या साधना करायचे. अमावस्येच्या रात्री श्री ह्रीम क्लीम धनाय नमः हा मंत्र एक हजार आठ वेळा जपल्यास अचानक धनप्राप्तीचा योग तयार होतो. ही साधना फक्त अमावस्येच्या रात्री बारा ते तीन दरम्यान करावी लागते. दोन. अमावस्येच्या रात्री गुप्त शत्रू समजण्याचा उपाय. जर कोणी गुप्त शत्रू असेल आणि तो सतत नुकसान करत असेल तर अमावस्येच्या रात्री एक लिंबू काळ्या कपड्यात बांधून रो चौरस्त्यावर टाका. दुसऱ्या दिवशी तो लिंबू कसा दिसतो यावरून शत्रूच्या ऊर्जेचा अंदाज लाग लावता येतो. जर लिंबू पूर्ण गळून पडले असेल तर समजावे की शत्रू कमकुवत झालेला आहे. तीन. अमावस्येच्या रात्री पितर येतात का? सत्य आहे का?
अनेक साधक आणि ज्योतिषी मानतात की अमावस्येच्या रात्री पितर पृथ्वी लोकावर येतात. यावेळी सुगंधी धूप, तुपाचा दीप आणि पिंपळाखाली पाणी वाहिल्यास पितर तृप्त होतात. ज्यांच्या घरी वारंवार भांडणं होतात, अपयश येते किंवा कोणतीही गोष्ट यशस्वी होत नाही, त्यांनी या उपायाने पितृशाप कमी करावा. तीन. अमावस्येच्या रात्री कोणत्या गोष्टी करू नयेत? गुप्त नियम. आरशात पाहू नये. या रात्री वायुरूपी आत्म्यांचा प्रभाव जास्त असल्याने आरशात पाहिल्यास निगेटिव्ह ऊर्जा आकर्षित होते. कपडे वाळत टाकू नये. या रात्री आत्मे व अदृश्य शक्ती मुक्त संचार करतात, त्यामुळे कपड्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा साठते. संध्याकाळी घराबाहेर एकटे जाऊ नये. अमावस्येच्या रात्री चुंबकीय ऊर्जा आणि आकर्षण शक्ती जास्त असते, त्यामुळे नकारात्मक शक्ती किंवा आत्मे व्यक्तीला सहज वश करू शकतात. चार. अमावस्या आणि विशेष तांत्रिक रहस्य ज्यांचा उपाय किंवा उपयोग आजही केला जातो. एक. अमावस्येच्या रात्री पाणी हलते. जर तुम्ही एखाद्या विहिरीत किंवा तलावात अमावस्येच्या रात्री बघितले तर पाण्याच्या लहरी वेगळ्या पद्धतीने हालताना दिसतात. असे मानले जाते की ही हालचाल नकारात्मक ऊर्जेमुळे होते. दोन. अमावस्येच्या रात्री जनावरांचे वागणे बदलते. कुत्रे आणि गायी अमावस्येच्या रात्री अज्ञात शक्ती जाणवून वेगळ्या पद्धतीने वागतात. कुत्रे अकारण भुंकतात, गायी निराश वाटतात आणि पक्ष्यांचा आवाज वेगळा वाटतो. तीन. तंत्रसाधकांसाठी महाकाळ साधना सर्वश्रेष्ठ अमावस्या प्रक्रिया. या रात्री तांत्रिक साधक महाकाल आणि भैरव साधना करतात. ओम क्रीम क्रीम महाकालाय नमः हा मंत्र एक हजार आठ वेळा जपल्यास मानसिक आणि आत्मिक शक्ती प्रबळ होते. ही साधना फक्त अमावस्येच्या रात्री बारा ते तीस ते तीन वाजता करावी. निष्कर्ष: अमावस्या ही केवळ ग्रहणासारखी घटना नसून ती एक गुप्त ऊर्जेची शक्तिशाली रात्र आहे. साधक, तांत्रिक आणि योगी यांच्यासाठी ही सर्वोत्तम वेळ असते. धनप्राप्ती, तांत्रिक दोष निवारण, पितृशांती आणि गुप्त साधनेसाठी अमावस्या अत्यंत प्रभावी मानली जाते.
फाल्गुन अमावस्या आणि तिची अद्वितीय वैशिष्ट्ये. फाल्गुन अमावस्या महाशिवरात्रीनंतर येते. या दिवशी भगवान शंकराची कृपा विशेष प्रमाणात मिळते. कालसर्पदोष शांतीचा सर्वोत्तम दिवस. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर या अमावस्येला विशेष पूजा केल्याने ती बाधा दूर होते. पारलौकिक शक्तीसाठी अनुकूल वेळ. या अमावस्येला अनेक साधक तांत्रिक क्रिया करतात, कारण गुप्तसिद्धी साधनेसाठी हा दिवस शक्तिशाली असतो. ग्रहणासारखा प्रभाव. फाल्गुन अमावस्येला चंद्रमा प्रभाव अत्यंत कमी असतो, त्यामुळे मानसिक अस्थिरता वाढते. यामुळे या दिवशी साधक साधना करून आत्मिक शांती वाढवण्यासाठी संधी असते. दोन. गुप्त आणि प्रभावी उपाय जे सर्वसामान्य लोकांना माहीत नसतात. एक. गुप्त शिवपूजा, ज्यामुळे अचानक धनलाभ होतो. या दिवशी कोणत्याही निर्जन जागी, समुद्रकिनारा, नदीकिनारा किंवा एखादी जुने शिवमंदिर जाऊन शांततेत ओम नमः शिवाय मंत्राचा एक हजार अठ्ठ्याऐंशी वेळा जप करावा. तिथे जप करत आहात तिथे बेलपत्र आणि काळ्या तिळांचा अर्घ अर्पण करावा. हा उपाय केल्यास अचानक धनप्राप्ती आणि नशीब चमकण्यास मदत होते. दोन. गुप्तदान, जे अत्यंत प्रभावी मानले जाते. फाल्गुन अमावस्येला केलेले काही प्रकारचे दान अत्यंत शुभ फल देतात. काळ्या कुत्र्याला दुधात भिजवलेली रोटी खाऊ घालावी. कर्जमुक्ती आणि नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होतो. विधवांना लाल साडी किंवा सुगंधी तेल दान करावे. आयुष्यातील अडथळे दूर होतात. कुंभाराला माती दान करावी, पितृदोष कमी होतो. तीन. पारलौकिक बाधा दूर करण्यासाठी भूतबाधा, नजरदोष, तांत्रिक प्रभाव. या दिवशी रात्री शिवलिंगासमोर एक तेलाचा दिवा लावावा आणि त्यात काळे तीळ टाकावे. अकरा वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करत नजरदोष असलेल्या व्यक्तीच्या भोवती दिवा फिरवावा आणि तो चौरस्त्यावर ठेवावा. हा उपाय तांत्रिक अडथळे आणि नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी प्रभावी आहे. चार. विशिष्ट पितृशांती प्रयोग, ज्यामुळे पितर संतुष्ट होतात. अमावस्येच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक लोटा गंगाजल ठेवून ओम पितृभ्य नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. पाणी झाडाला अर्पण केल्यास पितर संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. जेव्हा पितृदोष असेल तेव्हा काळ्या तिळाचे दान केल्याने मोठा फायदा होतो.
पाच. गुप्त मंत्र साधना, जे फक्त ज्ञानी साधक करतात. या अमावस्येला रात्री अकरा वाजून तीस ते बारा वाजून तीस दरम्यान ओम ह्रीम नमः शिवाय ह्रीम ओम हा गुप्त मंत्र जपावा. हा मंत्र शिवतत्वाशी जोडला जातो आणि अतिशय जलद फल देणारा आहे. हे केल्याने कुटुंबातील कलह संपतो, धनवृद्धी होते आणि मानसिक शांती मिळते. तीन तीन फाल्गुन अमावस्येचे गुप्त नियम जे मोडू नयेत. या दिवशी अंधारानंतर केस कापू नयेत आणि नखे कापू नये. घरात कोणत्याही प्रकारचा अपशब्द किंवा वाईट विचार करू नये. अन्न किंवा धान्य फुकटात द्यायला टाळावे, फक्त योग्य ठिकाणी दान करावे. चंद्रदर्शन टाळावे, कारण अमावस्येच्या दिवशी चंद्र शक्ती अत्यंत क्षीण असते. निष्कर्ष: फाल्गुन अमावस्या केवळ एक सामान्य अमावस्या नसून तांत्रिक, आध्यात्मिक आणि ग्रहदोष निवारण्यासाठी एक महत्त्वाची रात्र आहे. साधनेचा सर्वोत्तम काळ. ही रात्र दैवी शक्ती आणि सिद्धी प्राप्त करण्यासाठी उत्तम मानली जाते. अचानक धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मानसिक शांतीसाठी हा या अमावस्येला योग्य उपाय केल्यास चमत्कारिक लाभ होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.